मित्रांनो नमस्कार. मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, लाईक करा. आभारी आहेच. मित्रांनो, गेली 52-53 वर्षे मी सातत्याने कथा, कादंबरी, कविता, वेगवेगळ्या पद्धतीचे लेख, प्रवासवर्णने, व्यक्तिचित्रणे असं चौफेर स्वरूपाचं लेखन करीत आलो आहे. अलीकडे माझ्यासारखेच जे कोणी नव्याने लिहिणारे लेखक असतील, कवी असतील, त्यांना मी जाणीवपूर्वक काही मार्गदर्शन किंवा काही सल्ले, त्यांच्या नव्या लेखनासाठी शुभेच्छा, प्रस्तावना, पाठराखण वगैरे असं सातत्यानं करत आलो आहे. हा अनुभव अतिशय आनंद देणारा असतो. पण अलीकडे एक फार वेगळा अनुभव मला आला आहे. त्याचा मतितार्थ असा की माझी लेखकीय ज्येष्ठत्वाची जी अवस्था आहे ती एका नवोदित लेखकाला फार अडचणीची जात आहे. आता हे कसं थोडक्यात समजावून सांगतो. काय झालं, अलीकडेच आमच्या जवळच्या जिल्ह्यातून एक जण माझ्याकडे त्याचं कादंबरीचं बाळ घेऊन आला आणि म्हणाला, बाबा तुम्ही हे वाचा आणि मला प्रस्तावना द्या. म्हटलं नाही, प्रस्तावना देणे इतका वेळ आता माझ्याजवळ नाही. हा, फार झालं तर मी तुमच्या याला पाठराखण जरूर देईन. तर तेही त्याला मान्य झाले आणि मग आम्ही त्यांच्या त्या कादंबरीबद्दल चर्चा केली. त्यातल्या बऱ्याच भागाचं मी वाचन केलं. त्यांची लेखनशैली, त्यांनी वापरलेली बोली, त्यांनी कशा पद्धतीने प्रसंग निर्माण केलेले आहेत, त्याचे स्वरूप, असं लेखनाचं एकूण जी काही वैशिष्ट्य आहे ते लक्षात घेऊन मी त्यांना पाठराखण लिहून दिले.
नंतर मग त्यांचा पुन्हा काल परवा फोन आला की बाबा, मला ज्या दोघांची प्रस्तावना घ्यायची होती त्यापैकी एकाकडे मी विचारणा केली आणि त्यांना सांगितलं की बाबाराव मुसळे यांची पाठराखण मला मिळाली आहे. तेव्हा ते म्हणाले की नाही, मी आता प्रस्तावना देऊ शकत नाही. त्याचं कारण त्यांनी सांगितलं की बाबाराव मुसळे हे माझे गुरु आहेत आणि जिथे गुरुने काही लिहिलं असेल तिथे मी काही लिहिणार नाही. मग त्यांनी दुसऱ्या एका माझ्याच पिढीतल्या ज्येष्ठ कथालेखकाशी संपर्क केला आणि त्यांनाही अशीच विनंती केली. पण त्यांनी माझे नाव ऐकून म्हटले की हो, तुम्ही मग बाबाराव मुसळेंनाच पुन्हा का विनंती करत नाही, थोडंसं जास्तीचं लिहून द्या म्हणावे. आणि मग अगतिकतेने त्यांनी हा प्रश्न माझ्यासमोर मांडला. पण मित्रांनो, माझं वय पाहू जाता साधारणतः आणखी 5 वर्षेपर्यंतच माझी लिहिण्याची उमेद आहे असे गृहीत धरले तर मला माझा वेळ माझ्या लेखनासाठी देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे इतरांच्या कथा, कविता, कादंबऱ्या वगैरे वाचून त्यांना आता पाठबळ देणे, प्रस्तावना देणे, परीक्षण करणे वगैरे ह्या गोष्टी मी टाळत आहे. आणि तसंच त्यांना सांगितलं की नाही, आता मी काहीही करू शकत नाही. अर्थातच ते थोडेसे नाराज झाले, पण मी काय करू शकतो? मित्रांनो, हा एक अनोखा अनुभव मला आलेला आहे. असं कधी कधी होऊ शकते. आपल्या कोणाच्या बाबतीत असं कधी झालेलं आहे? अवश्य मला कॉमेंटमध्ये कळवाल. धन्यवाद.